नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पद नसतानाही लोकांच्या हृदयात पद मिळविणारे रविदादा, जनतेच्या मनावर राज्य करणारे खरे ले लोकनेतृत्व. पद नसतानाही लोकांच्या मनावर राज्य करणारे, त्यांच्या प्रत्येक अडचणीत खंबीरपणे उभे राहणारे आणि माणूस क्वचितच जन्माला येतात आणि त्या दुर्मिळ माणसांपैकी एक म्हणजे रविदादा. लोकांच्या हाकेला धावून जाणं, गरीब शेतकऱ्यांच्या समस्या स्वतःच्या म्हणून सोडवणं, तरुणांना योग्य मार्गदर्शन देणं हे रविदादांच्या कार्याचं मूळ वैशिष्ट्य आहे. कुठं पद नाही, सत्ता नाही, तरीही त्यांच्या नावाने लोकांच्या चेहऱ्यावर येणारा विश्वासाचा हास्य त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देतो. स्थानिक नागरिक सांगतात, रविदादा आमच्यासाठी नेता नाही, ते कुटुंबाचा माणूस आहेत. त्यांच्या बोलण्यात आपलेपणा आहे आणि कृतीत जनतेचा विचार आहे. आज राजकारणात पद, पैसा आणि प्रसिद्धी यांच्या पलीकडे जाऊन मनाचा पदवीधर ठरलेले रविदादा हे खरे अर्थाने जनतेचे दादा ठरले आहेत. पद नसलं तरी लोकांच्या हृदयात पद मिळवणं हाच खरा माणुसकीचा सन्मान आहे, असा संदेश या नव्या जननेत्याने लोकांपर्यंत पोहोचवला आहे. Maa Aashapuri न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा रिपोर्ट.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.